लक्ष द्या मुलांनो, या ठिकाणी आपल्याला प्राण्यांमधील विविधता आणि वर्गीकरण, बरोबर, आपल्या आजूबाजूला जे काही प्राणी आहेत या प्राण्यांमध्ये आपल्याला विविधता आढळून येते, बरोबर आहे का? एकच दिसते सर्व प्राणी आपल्याला नाही, तर त्यांची शरीराची रचना असेल, बरोबर आहे. काही प्राण्यांना चार पाय आहेत, शेपटी आहे. आपण आपला मानवाचा जर विचार केला तर आपल्याला डोकं आहे, बरोबर आहे, मान आहे, हम्म, विविध अवयव आहेत, हात आहेत, पाय आहेत, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला या प्राण्यांमधली जी विविधता आहे या विविधतेवरून आपल्याला त्यांचं वर्गीकरण त्या ठिकाणी करायचं. मग हे वर्गीकरण करत असताना आपण त्या ठिकाणी वेगवेगळे निकष वापरले, बरोबर आहे. त्यांच्या वर्गीकरणाचे निकष, पहिला जो निकष आहे तो म्हणजे पेशींची संख्या. कोणता निकष आहे? पेशींची संख्या.
पेशींची संख्या.
म्हणजे त्या प्राण्यांच्या शरीरामध्ये किती पेशी आहेत यावरून त्याचं आपण काय केलं, वर्गीकरण केलं. मग यामध्ये पहिलं जा या पेशींच्या संख्येवरून आपण या प्राण्यांचं दोन भागामध्ये वर्गीकरण केलं. पहिलं आहे एकपेशीय प्राणी आणि दुसरं आहे बहुपेशीय प्राणी, बरोबर.
बहुपेशीय प्राणी.
एकपेशीय म्हणजे ज्या प्राण्यांच्या शरीरामध्ये एकच पेशी आहे अशा प्राण्यांना आपण काय म्हणलं, एकपेशीय प्राणी.
एकपेशीय प्राणी.
त्याच्यामध्ये उदाहरण आहे अमिबा आहे, पॅरामेशियम आहे, हे एकपेशीय प्राणी आहे. यानंतर आपण बहुपेशीय प्राणी पाहिलं तर या बहुपेशीय प्राण्या, बहु म्हणजे काय, अनेक, बहु म्हणजे काय, अनेक, अनेक पेशी असणाऱ्या प्राण्यांना आपण काय म्हटलं, बहुपेशीय प्राणी, बरोबर आहे.
प्राणी.
आता यानंतर आपण वर्गीकरणाचा दुसरा निकष जो आहे तो म्हणजे प्राण्यांचा पाठीचा कणा आहे किंवा नाही यावरून सुद्धा आपण त्याचं दोन भागामध्ये वर्गीकरण केलं. एक आहे पृष्ठवंशीय प्राणी आणि दुसरा आहे अपृष्ठवंशीय प्राणी.
अपृष्ठवंशीय
पाठीचा कणा असणाऱ्या प्राण्यांना आपण म्हणतो पृष्ठवंशीय प्राणी. उदाहरणामध्ये साप असेल, मानव असेल, हे आहेत पृष्ठवंशीय प्राणी. आणि अपृष्ठवंशीय प्राणी यामध्ये पाठीचा कणा त्या प्राण्यांना नसतो, जसं की गोगलगाय असेल. बघा या ठिकाणी उदाहरण दिले, गोगलगाय, झुरुळ, गांडूळ हे अपृष्ठवंशीय प्राणी आहेत. आपण वर्गीकरण करत असताना वेगवेगळे निकष वापरले, यामध्ये पाठीचा कणा आहे किंवा नाही यावरून त्याचं दोन भागामध्ये वर्गीकरण केलं. कोणता आहेत मग ते, पृष्ठवंशीय प्राणी आणि अपृष्ठवंशीय प्राणी. त्यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे प्रजनन प्रकारानुसार प्राण्यांचं वर्गीकरण केलं. प्रजनन प्रकार, बरोबर आहे. मग या ठिकाणी या प्रकारानुसार आपण या प्राण्यांचं वर्गीकरण दोन भागामध्ये केले. एक आहे अंडज आणि दुसरा आहे जरायु. अंडज म्हणजे अंडी घालणारे जे प्राणी आहेत, जे अंडी घालणारे प्राणी आहेत त्यांना म्हणायचं अंडज, जसं साप असेल.
यानंतर जरायुज, पिलांना जन्म देणारे. बघा, पिलांना जन्म देणाऱ्या प्राण्यांना आपण काय म्हणतो? जरायुज.
जरायुज.
बरोबर आहे. मग गाय असेल, मानव असेल किंवा इतर जे शेळी असेल, म्हैस असेल, हे सर्व कसे आहेत? जरायुज, पिलांना जन्म देणारे. त्यांना आपण काय म्हणलं? पिलांना जन्म देणाऱ्यांना काय म्हणलं आपण?
जरायुज.
जरायुज. आणि यानंतर आणखी एक प्रकार आहे प्राण्यांच्या वर्गीकरणाचा, ते त्यांच्या राहण्याच्या ठिकाणावरून, म्हणजे त्यांचा जो अधिवास आहे या अधिवासानुसार आपण त्याचं चार भागामध्ये वर्गीकरण केलं. पहिला भाग कोणता आहे? प्रकार आहे जलचर. जल म्हणजे पाणी, पाण्यामध्ये जीवन जगणारे त्यांना म्हणायचं जलचर. त्याच्यानंतर भूचर, भू म्हणजे जमीन, जमिनीवर राहणारे प्राणी त्यांना म्हणायचं भूचर, जसं मानव असेल, घोडा असेल. त्यानंतर उभयचर, उभय म्हणजे जमीन आणि पाणी, दोन्ही म्हणजे काय?
दोन्ही
जमीन आणि पाणी या दोन्ही ठिकाणी राहणारे जे प्राणी आहेत त्यांना म्हणायचं उभयचर.
राहणारे.
जसं बेडूक असेल, कासव असेल, त्यांचा समावेश कशामध्ये होतो? उभयचर प्राण्यांमध्ये. कशामध्ये? उभयचर प्राणी. आणि यानंतर आहे खेचर. खेचर म्हणजे काय? हवेत संचार करणारे. खेचर म्हणजे काय? नाही बर, खेचर म्हणजे काय? हवेत संचार करणारे प्राणी, त्यांना म्हणायचं खेचर.
हवेत संचार करणारे.
तर लक्षात आलं, आपण प्राण्यांचं वर्गीकरण, प्राण्यांचं वर्गीकरण हे कशावरून केलेलं आहे? वेगवेगळे निकष वापरले. पहिला निकष आपण वापरला कोणता? तर पेशींची संख्या. कोणता निकष वापरला? पेशींची संख्या.
पेशींची संख्या.
मग या पेशींच्या संख्येवरून त्यांचं वर्गीकरण केलं, एकपेशी आणि बहुपेशीय.
बहुपेशीय.
यानंतर आपण पाठीचा कणा आहे यावरून त्याचं वर्गीकरण केलं, कशाचं? प्राण्यांचं. काय म्हणायचं? पृष्ठवंशीय प्राणी आणि अपृष्ठवंशीय प्राणी.
पृष्ठवंशी. अपृष्ठवंशी.
त्यानंतर आपण प्रजनन प्रकारानुसार म्हणजे तो अंडी घालतो का पिलांना जन्म देतो यावरून त्याचं दोन भागामध्ये वर्गीकरण केलं. एक आहे अंडज, दुसरा आहे जरायुज.
जरायुज.
अंडज म्हणजे अंडी घालणारे प्राणी, जरायुज म्हणजे पिलांना जन्म देणारे.
पिल्लांना जन्म देणारे प्राणी.
आणि शेवटचा आपण या ठिकाणी प्राण्यांचं वर्गीकरण त्याच्या राहण्याच्या ठिकाणावरून केलं. कशावरून केलं?
राहण्याचे ठिकाण.
राहण्याचं ठिकाण म्हणजे त्याचा अधिवास, यावरून आपण प्राण्यांचं वर्गीकरण केलं. आणि ते वर्गीकरण किती भागामध्ये आहे? चार भागामध्ये.
चार भागामध्ये.
पहिलं आहे जलचर, दुसरं आहे उभयचर किंवा भूचर, तिसरा आहे उभयचर, चौथा आहे खेचर.
भूचर. खेचर.
असे चार प्रकार आपण ह्या अधिवासानुसार प्राण्यांचं वर्गीकरण त्या ठिकाणी केलं. आलं लक्षात? हे संपूर्ण कसं आहे प्राण्यांचं वर्गीकरण, वेगवेगळे निकष त्या ठिकाणी आपण वापरले, वर्गीकरणाचा वेगवेगळे आधार आपण त्या